AWAZ कसमादेचा. सटाणा शहरात लागू करण्यात आलेल्या चतुर्वार्षिक करवाढीवरून राजकीय वातावरण तापले असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या शिष्टमंडळानं सटाणा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांची भेट घेतली. यावेळी करवाढीबाबत चौकशी केली असता अद्यापपर्यंत प्रत्यक्षात नगरपालिका प्रशासनाला स्थगितीचे आदेश मिळाले नसल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या नियमानुसार सटाणा शहरातील मालमत्ता धारकांवर करवाढ लागू करण्यात आली असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे.
की जी मालमत्ता कर धारकाची त्याने मागे की मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिलं आणि स्थगिती आणली. आजची पोझिशन आम्हाला सांगा की करवाढ तुम्ही लागू केलेली आहे का नाही?
कर जेव्हा रिव्हिजन होते आपली, त्याचे टप्पे असतात. तर आपण सगळ्या मालमत्ताचं सर्वेक्षण करून जी करवाढ आहे ती लावलेली आहे.
सटाणा शहरातून जे मागे गेल्या एक महिन्यापासून घरपट्टी वाढीला विरोध केला होता, नळपट्टी वाढीला विरोध केला होता, परंतु तसं कुठंतरी माजी नगराध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देऊन पूर्ण शहरवासियांना एक बातम्या प्रसिद्ध केल्या की मी घरपट्टी वाढीला स्थगिती आणली आहे. अशा कुठल्याही प्रकारची स्थगिती नगरपालिकेपर्यंत आजपर्यंत मिळालेली नाही आणि सदर घरपट्टी वाढ ही प्रशासकीय नियमाप्रमाणे, चतुर्वार्षिक नियमाप्रमाणे आज रोजी सटाणा शहराला वाढीव घरपट्टी नळपट्टी ही लागू केलेली आहे. मुख्याधिकारी मॅडम यांनी दिलेला आहे. सटाणा शहरवासियांना गाफील ठेवून कुठंतरी मी काहीतरी करतो आहे असं एक भासून मी शहराला घरपट्टी वाढीला स्थगिती मुख्यमंत्र्यांकडून आणली आहे असा केविलवाणा प्रयत्न श्री मोरे यांनी केलेला आहे आणि शहरवासियांची एक फसवणूक केलेली आहे. जुने फोटो टाकून तुम्ही किती वेळा शहराला चुत्या बनवला आणि शहरवासियांना तुम्ही किती वेळा खोटं बोलाल असं माझं ते थेट त्यांना आव्हान आहे. तुम्हाला घरपट्टी वाढीला विरोधच करायचा होता तर आज रोजी ज्या आम्ही हरकती नोंदवून घेतलेल्या आहेत जनतेच्या, या हरकती ज्यांच्या ज्यांच्या नगरपालिकेला प्राप्त झालेल्या आहेत त्यांच्यावर मॅडम म्हणतायत की विचार करून आम्ही ती घरपट्टी कमी करण्याचा प्रयत्न करू, परंतु ज्यांनी हरकती नोंदवलेल्या नाहीत त्यांचा कुठलाही विचार न होता ही घरपट्टी वाढ ही लागू झालेली आहे असा आज खुलासा मुख्याधिकारी मॅडम यांनी आज आम्हाला दिलेला आहे. आणि शहरवासियांनी कुठल्याही प्रकारची स्थगिती नसलेल्याचा एक स्वतःला एक नोंद करून घ्यावी की आपला फसवणूक करणारा एक नेता गावात फिरतो आहे आणि तो आपली फसवणूक करतो आहे. त्याच्या कुठल्याही बातम्यांना प्रसिद्ध केलेल्या कुठलाही विश्वास ठेवू नका. स्वतः या स्वतः घरपट्टी वाढीला हरकती दाखल करा.
केलेल्या नसतील तर कुठंतरी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना विनंती करून पुन्हा त्याला मुदत वाढ घेऊ. मी जिल्हाधिकाऱ्यांकडे लवकरच पोहोचणार आहोत की घरपट्टी वाढीसाठी हरकती घेण्यासाठी त्याला कुठंतरी मुदत वाढ द्यावी अशी मागणी मी आज परत करणार आहोत. तरी माझी शहरवासियांना विनंती आहे की तुम्हाला घरपट्टी मालमत्तासाठी किंवा नळपट्टीसाठी आज रोजी आज वाढ झालेली आहे याची एक आपल्याला मी फक्त या निवेदनाद्वारे कळू इच्छित आहे. तरी आपण कुठल्याही प्रकारचं गाफील राहू नये.